विधानसभा मतदारसंघातलं एक गाव आहे की ज्यावेळेस गावातले पुढारी निवडणुकीच्या काळात अतिशहानपणा करतात त्यावेळेस गावकऱ्यांनी काय करायचं असतं याचं एक जिवंत मूर्तिमंत उदाहरण माझ्या मतदारसंघात या ठिकाणी दिलं. मी त्या गावाचं नाव घेत नाही, पण त्या गावात 4 पॅनल यावेळेस ग्रामपंचायतीच्या आत्ता ज्या निवडणुका झाल्या त्या 4 पॅनल निवडणुकीला उभे राहिले आणि त्या 4 पॅनलपैकी 7 जागा ह्या ग्रामपंचायत पंचाच्या होत्या आणि एक सरपंचाची होती. तर एका पॅनलचे 2 निवडून दिले, दुसऱ्या पॅनलचे 2 निवडून दिले आणि तिसऱ्या पॅनलचे 2 निवडून दिले आणि चौथ्या पॅनलचा एक सरपंच आणि एक सदस्य निवडून दिला. म्हणले करा कारभार. म्हणजे एवढे हुशार मायबाप जनता ही खऱ्या अर्थानं ग्रामीण भागात आहे. ग्रामीण भागामध्ये अनेक माननीय सरपंच इथं बसलेत, पंच बसलेत, त्यांनी ग्रामपंचायतीच निवडणूक लढली नसेल तर कदाचित आपण गावच्या सेवा सोसायटीची सुद्धा निवडणूक लढली असेल. गावच्या सेवा सोसायटीच्या सारखी अवघड निवडणूक जगाच्या पाठीवर कुठेच नसेल जी आपल्याकडे आहे, जी सहकारी प्राधिकरणाच्या माध्यमातून घेतली जाते. 4-4 पॅनल जर उभे राहिले तर एका पॅनलचे 17-17 उमेदवार असते, तर 17 चोक किती? 68. 68 चिन्ह असताना त्या 4 पॅनलमधले याचे 3, त्याचे 5, त्याचे 7, त्याचे 6, एवढ्या 68 चिन्हातून हुडकून आणून पंच करणं सेवा सोसायटीचं हे जगातल्या कुठल्याही लोकशाही देशामध्ये कुणालाही जमणार नाही. ते फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये मायबाप जनता करते. ही खरी लोकशाही आहे.